सगळ्यांना नमस्कार, सगळ्यांना नमस्कार भावानं बहिण. जोरदार पाऊस असा चाललाय, मुसळधार. रातभर बी पाऊस आलता, रात्रभर बी पाऊस चालू होता. आणि आज बघा, आता जायचं होतं आज दाजीला तालुक्याला, पण आज सोमवार, तिसरा सोमवार, त्याच्यात आज रक्षाबंधन. रक्षाबंधनाच्या सगळ्या आपल्या भावा बहिणींना हार्दिक हार्दिक लाख लाख शुभेच्छा दाजीकडून. तर पाऊस बघा आपल्याकडे कसा चाललेला आहे. चौकडचा पाऊस चालला आहे, पण मध्ये जवळपास 7-8 दिवस झालं पाऊस उघडला होता, पण परत आज पावसाने सुरुवात केली. 2 दिवस झाला रात्रीचा पाऊस येतोय रात्रीचा, पण आज काय रात वधारला नाही पावसाने. आज दिवसाचा म्हणजे दुपारी सुरुवात केली पावसाने. पावसाने दुपारच्या वेळेसच पावसाने आज सुरुवात केली. आज रक्षाबंधन सणाच्या निमित्ताने आज पाऊस सुरू झाली. पावसाला सुरुवात झाली चांगल्या पद्धतीने. तर आपल्याकडे काय झालंय, कालच्यापासून लाईट नाहीये. आली 2च मिनटं, ती बी दाजी निघाला होता हापशावर पाणी भरायला. पावसा पाण्याचा विचार न करता दाजीला डोक्याला टाक इथं, तरी बी दाजी निघाला होता. पण दयामाया आली, आदिमाया शक्ती.
बायकोला नाही आली, पण पावसा काय लाईटीला आली.
आली लाईट. सत्य आहे. <laughs> सत्य आहे का नाही? ए दाजी म्हणजे कसा आहे दाजी? हा दाजीवर देवाला काळजी आहे दाजी यार. एवढी लोक नाव ठेवतात, पण दाजी विश्वास पटाना दाजीचा. दाजी देवातला माणूस आहे. हा काय भावानं बहीण सांगायची तुम्हाला, कसा विश्वास देऊ राव दाजीचा का, तरी तुम्ही दाजी लेड्यावणी करताय म्हणा. तर बघा बरं, आली का नाही लाईट? गेली लाईट. अरे दाजी.
बटन बंद केलंय.
असं आहे का?
बघा.
आ, हो का, टूप टूप लागली, दिसतंय का लाईट? फॅन चाललाय हो का, बांगा बांगा बांगा.
दिल में हो तुम.
तरी या बायकोला कळा नाही.
भाकरी में तुम, मैंने तुम्हें नहीं
ते हे मच्छरचं लाव का याला, हे चार्जिंग लाव रे. काय हे भावा ना बहीण, मच्छर रातभर तोड रात्री. आणि काय झालं मध्ये का चार्जिंग लावलं म्हणजे काय होईल?
फोडून फोडून घेतलंय. चला बरं.
ती काय करते?
ए अपूर्वा.
लाईट लावली.
अपूर्वा, हे डबा तिकडे ठेवू.
आता काय बरं, लाईट आली म्हणला नंतर हायवेला फॅनच्या खाली बायको बसणार.
कवाच्या काळात लाईट आली.
का रातच्या पासून लाईट नव्हती बाबा, आता आली लाईट.
अरे देवा पांडुरंगा महादेवा, अरे अरे अरे.
मोबाईल चार्जिंग नाही आपलं नाही काही, पण कसं आहे भावानं बहिण, लाव आता लाईट आली म्हणलं. मग अशी झटका मारला होता, म्हणजे लाईट चेक करायसाठी आली असेल.
एक जम्पर हुडकायला एवढ्या साड्या मला काढाव्या लागल्या आणि पुरीला घड्या करायला लावल्या पण नाही केल्या.
तर बघू चाललंय बायकोचं काम, साड्या गड्या घालायचं. तर बाया चाललाय पाऊस, बघा डोंगराकडे तिकडे पाऊस कसं गच्च भरलंय पावसाने. काय आज माझी खरं माझी इच्छाच नव्हती बरं का तालुक्याला जायची, खरं सांगायची भावानं बहिणं, कारण मागल्या पहिल्या सोमवारी आपल्याबरोबर तशी घटना घडली. जरा जरा मग दाजीचं मनच कुचामलं जरा तालुक्याला जायला. प्रत्येक वेळेस असं मन कुचमत दाजीचं सोमवार आला की, त्याच्यामुळं आज जरा आम्ही म्हणलं जाऊ द्या उद्याच्याला जाऊ टाक ड्रेसिंग करायला. आता जसं आपण 15 दिवस होऊन गेलं आपल्याला, म्हणजे आपण ट्रीटमेंट म्हणजे गेलं नाही असं झालं नाही काही. आता मग ते मागच्या वेळेस तुम्ही बघितलंय की दाजीजवळ पैसा नव्हता तर दाजी काहीतरी खबटब करून गेला दवाखान्यात. तसं आपण दवाखाना हुकवला नाही, प्रत्येक वेळेस आपण टायमिंगच्या टायमिंगला ट्रीटमेंट घेतलं दाजीने. पण आता मागच्या 2 दिवसात बायको घेऊन गेली होती, गोळ्या औषधं दाजीला सगळं काय घेऊन म्हणजे आली बायको. ते आता आज बी जायचं होतं, पण आता आज हे पावसामुळं म्हणजे कसं आहे नियोजन ठरलं होतं लवकर जायचं पावसाने, पण ऊन असं कडक होतं जबरदस्त की असं वाटत होतं की लवकरच पावसाचं आगमन होईल. आता म्हणलं जर जावा तर पावसाने जर मध्येच गाठलं तर काय करायचं, दाजीच्या डोक्याला टाकं येतं, त्याच्यामुळं मग कॅन्सल केलं आज जायचं. म्हणलं बघू उद्या लवकरच जाऊ आपलं, आहे का नाही. हां काय पाऊस आता संध्याकाळ नाही यायचं मला वाटतं, आज लवकरच हजेरी लावली पावसाने म्हणल्यानंतर. हां अहो अचानकच बाहेर बसलो होतो आपण तिथं, ही काय इथं बसलो होतो आम्ही, अचानकच जोराचा टिपकाय लागला ना पाऊस, जणू काय डायरेक्टच वरून पाणी वाटल्यावर आणि पाऊस चालू झाला म्हणा. हा इजा चमकाय लागल्या. तसं दाजीने मोबाईल म्हणजे कसं इमान मोडवर लावलेला आहे, तसं नाही काय टेन्शन. तर भावानं बहिण दाजी बसला बाहेरच बसलाय आता. दाजीने काय हो का डोक्याचं जे गुंडाळायचं होतं ना ती गुंडाळायचं बंद केलं. आता कसं आहे भावानं बहिण जरा बरं आहे म्हणायचं दाजीचं, म्हणजे आता टाक म्हणजे आता काय पहिल्यासारखं म्हणजे हे होत नाही दाजीला, काय सारखं इकडं काय हात लावायची गरज नाही नाही काही, निम टाकं काढ्यात निम टाकं राहिलेलं इथं. पण कसं आहे माहिती आहे का भावानं बहिण की आता हो का 15 दिवस होऊन गेलं आता मला ह्याच्यामुळं ह्या टाक्यामुळं दाजीला काय आंघोळ करता येत नाही भावानं बहिण, खांद्यापासूनच खाली आंघोळ करावं लागते. आणि दाजी कसं आहे म्हणजे दिवसाला काय आंघोळ करीत नाही, खरं सांगायची परिस्थिती.
दाजी आहे ना, 2 दिवसाला 3 दिवसाला आंघोळ करतोय खांद्याहून. मग आता तुम्ही सांगा भावांनो बहिणो, जर आता दाजीचा बायको म्हणती तुमचा लय वास यायला लागलाय. आता बघा राव भावांनो बहिणो, आता मग आता या दुखण्या बाण्यामुळं केस आता डोकं धुतलेलं झालं 15 दिवस तर होऊन गेलं डोकं धुतलेलं. आणि तोंडाला कसं आहे म्हणजे फडक्याने आपलं वल्या फडक्याने जरा असं पुसतो सगळं काय ही म्हणजे म्हणजे खाकाना फेकाना हे असं धूळ फीळ तोंडावर बसलेली आहे ना, सारखं मी असं पुशीत असतो सारखं. मग आता जर भावानं बहिण जर माझं आता या ह्याच्यामुळं दुखण्यामुळं जर माझ्या अंगाचा वास जर येत असेल तर मग काय करायचं भावानं बहिण सांगा बरं तुम्ही. हा, आता बायको म्हणते तुम्हाला कपडे नाहीत का अंगात घालायला? आता मी आणलं 2 बरमुडं तुम्हाला घालायला, जीन पॅन्टी येतं. हा, मग 2 बरमुडं येतं, मग बाबा दिवसाआड 2-3 दिवसाला 2 दिवसाला पण बरमुडा बदलायचा. बदलीत आहे राव भावानं बहिणी मी असं काय ती म्हणते तर तुम्ही 4 दिवस झाला ह्योच बरमुडा तुमच्या अंगात नजर पडतोय मला, 8 दिवस झाला ह्योच बरमुडा अंगावर नजर पडतोय. आता बघा बरं तुम्ही सारखंच बरमुडा आहेत भावानं बहिणी मला. आणि त्याच्यात काय आहे माहिती का, आता बायको नवच बरमुडा आणल्यात, बायको वैतागली. मागच्या वेळेस तसल्या जरा त्या पॅन्टी नव्हत्या का तसल्या फटक्या तुटक्या घालीत होतो, ती बघावलं नाही तिला, म्हणून मला नवीन आणल्या पॅन्टी या बरमुडा आणलं घालायसाठी दाजीला. आणि मग आता शर्ट फाटलेले आहेत माझ्या, हाय तर बरं का शर्ट, तसं नाही म्हणता येत नाही आपण कशाला मग खोटं. आज सोमवार आहे दाजी तो का ओरडत आहे कसं गाडबोड. हा दाजी काय खोटं बोलणार नाही, दाजीला शर्ट फिर्ट आहे तर जीन पॅन्टी बी आहे तर सगळे. पण होतंय काय माहिती का भावानं पण आता तुम्ही म्हणता ना बायको म्हणायला लागली ह्यो शर्ट आहे अंगात तू माझ्या 8 दिवस झाला ह्यो शर्ट आहे तुमच्या अंगात. हा जरा बदला, जरा दुसरा शर्ट घालावा, त्यो त्यो त्योच अंगात नाही कुमाट वास यायचा होय जरा. हा आणि मग आता विचार करायची गोष्ट आहे भावानं बहिणीनो, मी साधं तो का तिथं बसलो होतो तिच्यापाशी खाली तिथं बसलो होतो जवळ. आता तुम्ही बघितलं असेल बरं का, बघता ना तुम्ही, असं काय नाही, तिथं बसलो होतो तर वास आला असं आता नेमका. आता मला हो का, आता मी तुमच्याबरोबर रोज बसतोय, तुमच्याबरोबर बोलतोय भावानं बहीण रोज, सांगा बरं मला तुम्ही कवा दाजीचा वास आला बरं तुम्हाला कुमाट? हा कवा दाजीला वास आला म्हणा तुमचा? हा उगं काय तरी दाजीला म्हणजे बघा बाबा आता जवळ सकट बसायचं नाही बायकोच्या. हा आता मी बायकोच्या जवळ बसणार नाही तर मग कोणाच्या जवळ बसणार बरं सांगा बरं तुम्ही. मग तुम्हाला बी आता मग दाजीचं तोंड दिसतंय, दाजीचं बोललेलं तोंड दिसतंय तुम्हाला. हा राग येतोय तुम्हाला बायकोबद्दल काही बोलल्यावर. मग याच असतोय बायको खुशाल म्हणते माया पशी नाही बसायची तुम्ही, लांब तुटाक बसत जा तिकडे. हा आता काय करणार आहे, आपल्या नशिबाला झालंय म्हणल्यानंतर. आता मला माहित होतं का आता श्रावण महिना चालू आहे आणि मी तालुक्याला जाईन, येताना आपल्या बरं असं होईल काय, आता कोणाला माहिती आहे का भावानं बहिणो? हा, जर अशा जर गोष्टी जर माणसाला जर आधीच जर कळत असल्या तर माणूस नाही आधी सावध व्हायचा होई नेमकं. हा, पण आता कसं आहे, होणाऱ्या गोष्टी टळतात का? पण त्याला बी जरा आपण कसं आहे जरा सावधगिरीने चाललं तर काय नाही होत बरं का. पण आता कसं आहे, गाडल्यावर काय माणसाने भावानं बहिण आता. हा, आता मला काय आहे माहिती का भावानं बहिण, ही म्हणजे मला पटलं नाही बायकोचं. अहो माणसं किती के नावं ठेवणार मला, दाजी नाही त्याला घाबरत. हा, किती बी नावं ठेवू द्या मला लोकांनी, मी त्याला नाही घाबरत. हा, आणि साधं जवळ जरी बसलं तरी काय जकेलेवानी चेहरा केलाय, काय दाढी वाढली, सगळं काय वाढलंय. हा, हेच शब्द आहे बाबा निसता मला. आणि माझ्या शेजारी सकट बसून नका. हा, आता ही एवढी हिरोईन पडली काय नेमकी? उग दाजीचं डोकं फिरतंय मग काय म्हणा तुम्ही मग आता मला. हा, दाजी कसा आहे भाऊ न बहिणो, जाऊन द्या आता या चेहऱ्यावर तुम्ही जाऊ नका, दाजीच्या चेहऱ्यावर जाऊ नका तुम्ही. आता आपल्याला सध्याच्याला कसं आहे, दाजीला ही टाकं पडलेलं इथं लागलंय दाजीला, त्याच्यामुळं दाजी आता कसं आहे दाढी फिडी जरा सध्याच्याला करीत नाही काय नाही. पण दाजीचं तुम्ही शरीर बघा, तुम्ही दिसते का मला थोडी का ना डेरी हाय का डेरीचं मला काय पत्तिया? हा, मग विचार करायची गोष्ट आहे. दाजीचा हातपाय बघा तुम्ही, सड पातळ माणूस. हा, आणि ही कुठं दाजी कुठं? हा, ही कोणी सांगायचं भावानं बहिणो? हा, हिला बोललं की भावानं बहिणो राग येतो मोकार. हा, आणि नाही नाही मला लोक आता मी खरं ती बोलतोय, मला माग ती कसं आहे माणसाने आहे ना माग नाही बोलावा, माग बोलणार आहेत ना माणसं, मला लय राग येतो. डायरेक्ट समोर काय असेल ती समोर. हा, दाजीला समोर येऊन बोलायचं काय असेल ती, डायरेक्ट माग असं नाही कमेंटमध्ये काय बोलायचं. खरं सांगायची परिस्थिती. माग कसं आहे माणूस मागं तर मग काय राजाला शिव देतात. हा, तशीच गंमत आहे सध्याच्याला, माग राजाला शिव देतात, तसं दाजीला काय माग दाजी कसा हिडू काढणार टाकणार आणि मग त्याला माग शिव देणार, अशी गंमत आहे. समोर या, समोर दाजीच्या या आणि मग दाजीला काय बोलायची बोला, मग बघू. हा, दाजी असं काय म्हणजे आता जाऊन दे, आता कसं आहे भावानं बहीण तुम्हाला आता मी काय मला जास्त काय मी म्हणजे बोलायचं नाही मला, पण हे असं मला टेन्शन झालं जबरदस्त की अहो लोक किती बी मला म्हणून द्या काही बी, पण बायकोने स्वतः 17-18 वर्ष झाले बायको बरं मी राहतोय, हा तेव्हा नाही मला म्हणली, पण आताच कस काय मला म्हणली? हा, परपंच 17-18 वर्ष झाले झालं, ती लेकरं बाळा झाली, तेव्हा नाही कुमाट वासाला वही जाऊन हिला माझा.
तीन लेकरं बाळ होस तर का बसली का? आणि आता माझा कुमाट वास यायला लागला हिचा. हिला काय बोलावं भावानं बहिण, काय सांगावं, काय आहे का काय राहू नेमकं? हा कुशाल म्हणते दाजी तुमचा कुमाट वास येत आहे आणि तुम्ही हो बाजूला तिकडे लांब तुटाक. मला ह्या गोष्टी पटल्या नाहीत भावानं बहिण. तुम्ही मला काय का म्हणा हो, आता तुम्ही मला माहिती येतं दाजीचं काय, तुम्हाला काही गोष्टी पटत नाहीत आणि मला सतत ह्याच कमेंट येत मला सारख्या सारखी बायकोची काय करतो, बुराई करतो, सारखं बायकोच्या मागं हात धुवून लागतो. हा काय बायकोच्या मागं दांडकं घेऊन, एवढं मोठं दांडकं घेऊन लागलोय का मी तिच्या मागं? हा दरवाजाच्या बाहेर निघून देत नाही का मी तिला? आता बघितलं तुम्ही, बघा तुम्ही कवा बी बायको समोर बसलो ना असं उलसक बोलायचं म्हणलं की लगेच अशी डोळ्या वाटरून बघती मला. हा तवा नाही दिसत होय तुम्हाला राव काय? आता आज असंच दाजीचं तोंड दिसतंय तुम्हाला फडा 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 बोललेलं मोकारच. हा काहीतरी उगा मोकारच काय आहे नेमकं, जाऊ द्या आता. दाजी कसं आहे भावानं बहीण, पाऊस पाणी चाललाय, करील आंघोळ दाजी बी, तसं काय नाही. दाजी कवा कवा काय ना पण नीट होईनच ना, 8 दिवसातून 15 दिवसातून तवा डोक्यावरून चांगलं चकाचक चांगलं. मी म्हणतो 2-4 शॅम्पूच्या बाप पुडिया फिडिया, हा बाटल्या नाही तर आणू, 2-4 साबणं लावू एखाद्या, हा एखाद्या सगळ्या अंगाचा मळ काढून घेऊ, चकाचक होऊ. अजून काय भावानं बहीण मग आता? हा पण आता सध्याच्याला घ्या, बायकोनी समजून घ्यायला पाहिजे ना मला भाऊ. सध्याच्याला आपल्या नवऱ्याला लागलेलं आहे, मग आता याला 8 दिवस काय मी म्हणतो आंघोळ करणार आहे का ह्यो? नाही करणार. हा पण असं बोलायला नको होतं ना मला, मला ही पटत नाही नेमकं. काय म्हणायचं तुम्हाला भावानं बहिण, मला तुम्ही बोला बुवा, मला त्यात काय राग नाही, कुठं काय नाही काय नाही, तुम्ही बोला, पण दाजीचं तुम्ही सत्य बघा तुम्ही. हा खरं आहे ना, खरं ते बघा तुम्ही. व काय हे नका, काय तुम्ही व्हिडिओ बघा जा पूर्ण, दाजी काय म्हणतंय काय नाही. जरा कान आहे ना, कान, ही कान ऐका येतंय का? दाजी काय म्हणला ते ऐका येतंय का? नाही ऐका येत का? येतंय? दाजी बोलतोय ते ऐका येतंय का? काय काय आता म्हणते, आता व्हिडिओ टाकला ना म्या, म्हणते आता मला आवाजच येत नाही. त्या साऊंडचा आता साऊंड मोठा लावल्यावर दाजीचा आवाज घुमतोय आख्या पोरचीमध्ये इथं. आता मग काय काय म्हणतात का, म्हणजे मी माझं काय म्हणणं आहे माहिती का, कमी टाकून देत्यात. हा मग माणूस ह्यो काय म्हणतोय काय नाही खरं बघा तुम्ही. हा असा विषय आहे ना. बरं जाऊन द्या चला, आता दाजी काय बोलणार नाही काहीच नाही. माझ्या मोबाईल काय चार्जिंग नाही कुठं काय नाही, लावतो आपला मोबाईलला चार्जिंग, आपला गप पडतो. कशाला काय म्हणायचंय नेमकं, बोलायचंय काय कशाला काय. चला मग बाय बाय.